Hello, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. व्हिडिओची सुरुवात इथून आपण देवांपासून करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा आई जगदंब माता, श्री स्वामी महाराज हे पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आता सकाळी आंघोळ वगैरे झाली, पहिले देवपूजा केली. तर रोज घटाला पाणी शिंपडत असते आणि इथे मुलांना थोडं ड्रायफ्रूट्स वगैरे दिलं तर ते पण व्यायाम करतात आणि मी थोडा चहा घेतलेला आहे. तर सरांना सकाळी भेंडीची भाजी आणि चपाती बनवून दिली. तर इथे मुलांसाठी जी भेंडी आहे तर ती तव्यावर मी परतून अशी डब्याला त्यांना देत असते, त्यांना खूप आवडते. तर आता तुम्हाला थंबनेलवर दिसलंच असेल की आपल्या घरामध्ये किचनमध्ये अशा काही जागा असतात की त्याकडे आपलं लक्षच जात नाही आणि दुर्लक्ष होतं. तर आता बघा, अशाच मी किचन टिप्स आणि काही घरातील उपयुक्त अशा टिप्स देणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आपण गृहिणी, होममेकर, घरामध्ये म्हटलं तर सगळीकडे सगळ्यांकडे लक्ष द्यावं लागतं. कोणाला काय हवं काय नको, त्याचबरोबर मुलांचा, नवऱ्याचा डबा, घरातली स्वच्छता, क्लिनिंग, सणसुदी आली, देवपूजा वगैरे करायची असते, काही ना काही स्वतःच्या आवडीनिवडी जपायच्या असतात. कधी कधी तर स्वतःकडे दुर्लक्ष होऊन जातं आणि ह्या सगळ्या गोष्टी बघता बघता कसा दिवस जातो, कसे दिवस जातात हे देखील कळत नाही. तर आता बघा, आपण बऱ्याच वेळेला स्वच्छता करतो. काही काही लेडीज तर वर्षातून एकदा दोनदा स्वच्छता सगळ्या घराची काढतात आणि मग खूप पसारा होतो, खूप चिडचिड होते आणि मग वेळ पण तेवढा जातो. मग आता तुम्हाला मी सांगते बघा, आपण होममेकर आहोत तर रोजचं आपलं जेवण वगैरे बनवायचं असतं, डबा, नाश्ता वगैरे हे सगळं झाल्यानंतर किचन ओटा. आता हे तर सगळेजणच क्लीन वगैरे स्वच्छ करत असतात, परंतु काही जागा अशा असतात की आता बेसिंगच्या इथे किंवा आपण बघा किचन ओट्यावर गॅसखाली काही काही गॅस स्वच्छ करतात काही लेडीज, परंतु गॅसखाली दूध उतू गेलेलं असतं, चहा उतू गेलेलं असतं, चिकट झालेलं असतं. तर काही लेडीज अशाही पाहायला मिळतात की त्या किचन ओट्या कोपऱ्यांमध्ये किंवा गॅसखालीसुद्धा खूप चिकट झालेलं असतं आणि मग नंतर ते खूप दिवसातून एकदाच काढायचं आणि मग साफ करायचं, तेवढा वेळ पण जातो आणि त्याचबरोबर कोणी अचानक आलं तर आपल्याला गिल्ट पण होतं आणि आपल्या मनाला पण ते चांगलं वाटत नाही. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही असं नाश्ता किंवा काही जेवण बनवून झालं की लगेच किचन ओटा जिथल्या तिथे साफ करून घेतला, गॅस वगैरे शेगडी गॅसची, तर मग क्लीन पण राहते आणि स्वच्छ साफसूफ राहते. त्याचबरोबर बघा वॉश बेसिंग आपण रोज भांडी वगैरे किंवा कोणाच्या घरी मेड असेल तर मेड येऊन करून जाते, परंतु काही ना काही कोपरे, टाईल्स असे खराब झालेले राहतात, चिकट झालेले असतात, तर तिथे किती वेळ लागतो स्वच्छ करायला. एक स्क्रबर घेतला, लिक्विड आणि साबण घेतलं की लगेच साफ होऊन जातं बघा. अगदी 2 मिनटं नाही, काही सेकंदाचंच काम असतं, परंतु आपण खूप असं कंटाळा करतो आणि आपण गृहिणी काय करतो की एकदा बसलं की एका एका जागेवरनं अर्धा अर्धा एक एक तास उठत नाही. काही लेडीज अशाही आहेत किंवा सतत मोबाईल हातामध्ये असला की कामही देखील सुचत नाही. मग अशा वेळेला काय करायचं, छान असे सॉन्ग लावायचे किंवा ब्लूटूथ वगैरे घालायचं. मग मस्त अशी त्या जोशमध्ये भरपूर सारी कामं होतात बघा. मग तुम्ही असं गॅस ओटा, गॅस शेगडी हे सगळं असं तुम्ही ज्या वेळेला तुम्हाला खूप कंटाळा आला त्यावेळेला तुम्ही अशी कामं काढू शकता. फ्रीज क्लिनिंग असतं किंवा गॅस शेगडी, वॉश बेसिंग. तर गाणी ऐकता ऐकता त्यामध्ये आपण स्वच्छताही करतो, कामही उरकतात आणि एखादं एक्स्ट्राचं काम केलं ना तर खूप आपलं मन सुखावतं बघा, खूप वेगळं समाधान मिळतं. तर आपण असं म्हणजे प्रसन्न आपलं मन होऊन जातं. तर ही गॅस शेगडी बघा, असं जेवण वगैरे बनवून झालं, नाश्ता झाला की लगेच किचन ओटा साफ केला की तो स्वच्छ राहतो, झुरळं वगैरे येत नाहीत. हे मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओंमध्ये दाखवते, कारण ती एक सवय केलेली असते. आपण कुठलीही सवय केली तर ती केल्याबेगर राहत नाही. त्यामुळे एक कामांचं रुटीन केलं ना की पटापट कामं उरकतात. तर काही असू द्या, जेवण नाश्ता वगैरे किचनचं काम आवरलं की गॅस ओटा, गॅस शेगडी, वॉश बेसिन हे पहिलं स्वच्छ करायचं. आता बघा आपण बऱ्याच जणींची अशी भांड्यांची ट्रॉली असते, त्याच्याखाली पाणी साठतं आणि आता पाण्यामध्ये क्षार पण खूप आहे. मग काही वेळेला हा ओटा आहे ना, किचन ओटा प्लॅटफॉर्म पूर्ण व्हाईट व्हाईट होतो आणि क्षारचे डाग पडतात. त्यामुळे रोज जर आपण क्लीन केला तर अगदी नव्यासारखा चमकतो आणि वॉश बेसिंग वगैरे पण स्वच्छ राहतं. वॉश बेसिंगच्या इथे हे छोटंसं डस्टबिन असतं आपलं, खरकटं वगैरे कचरा असतो, तर मग आपण तोसुद्धा रोजचं तर कचरा आपण देतच असतो, त्यामुळे काही प्रश्नच नाही. परंतु जे डस्टबिन आहे ते स्वच्छ ठेवत चला, तिथे चिलटं वगैरे होऊ देऊ नका. गॅस ओटा आणि वॉश बेसिन नेहमी स्वच्छ असेल तर बघा घरामध्ये खूप छान प्रसन्न वातावरण राहतं, अन्नपूर्णा माता एकदम प्रसन्न होऊन जाते. त्यामुळे नेहमी किचन ओटा हा स्वच्छ ठेवत चला. आता बऱ्याच जणांचा असतो, पण काहींचा असतो, काहींचा नसतो किंवा काहींच्या याच्यावर खूप पसारा असतो. आणि अजूनही काही अशा लेडीज आपल्याला पाहायला मिळतात की त्यांना आयडिया नसतात की कसं आवरावं किंवा कुठे कसं ठेवावं भांडं. तर असं तुम्ही ह्या रिकाम्या वेळामध्येही जर कामं केली तर खूप छान वाटतं. आणि आपण बघा समोरच्याच्या ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये पाहतो तर अरे हां, ती लेडीज बघा म्हणजे व्हिडिओ शूट करून, एडिटिंग करून, ब्लॉगिंग करून किती घर स्वच्छ ठेवते, नवऱ्याचा डबा, मुलांचं काय हवं काय नको सगळं बघून स्वतःच्या आवडीनिवडी जपते, प्लस स्वतःलासुद्धा मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करते. तर असं तुम्ही असे व्हिडिओ किंवा असं एखाद्याचं जर पाहिलं तर तेवढंच तुम्हाला मोटिवेशन मिळतं आणि तुम्हीसुद्धा तुमच्यामध्ये बदल, चेंजेस करू शकता. कधी पण पाहताना आपल्याला त्याच्यातून काय शिकायला मिळतं किंवा नवीन नवीन गोष्टी शिकत चला तुम्ही आणि नेहमी पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्हच वातावरण आपल्या आजूबाजूला क्रिएट करायचं किंवा जे काही तुम्ही पाहाल, व्हिडिओ वगैरे काही पाहाल तर तुम्हाला तुम्हाला त्यातून काहीतरी मोटिवेशन मिळेल किंवा छान वाटेल आणि तुम्हालाही करावंसं वाटेल असं व्हिडिओ तुम्ही पाहत चला. आणि बघा, आपण एखादं समजा निगेटिव्ह काही व्हिडिओ पाहिला किंवा एखादा निगेटिव्ह विचार जरी मनात आला तरी आपलं माइंड पूर्ण निगेटिव्ह विचार करायला लागतं आणि नंतर मग आपल्याला खूप डोक्यामध्ये विचार येत राहतात आणि आपण निगेटिव्ह राहायला लागतो. त्यामुळे निगेटिव्ह विचार झिटकरून तुम्ही पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह विचार करा. जे काय होईल ते चांगलंच होणार आहे, फक्त एवढीच तुम्ही मानसिकता ठेवा, सगळं चांगलं होतं. तर आताच बघा, सगळं आवरल्यानंतर मुलं वगैरे स्कूलला गेल्यानंतर आपण किचन आवरल्यानंतर हे जे काही अस्तव्यस्त पडलेले असतात, आता कपडे पावसाळी वातावरण आहे, सुकत नाही, त्यामुळे आपण खूप असं म्हणजे इथे टाक तिथे टाक करत असतो. सुकल्यानंतर अशी व्यवस्थित घड्या घालून जिथल्या तिथे ड्रॉवरमध्ये ठेवले की अगदी रिकामं होऊन जातं. आणि मग आपल्याला कसं एकदा कंटाळा आला किंवा एकदा थकवा आळस आला की आळसच येतो आणि मग सगळं मग कपडे तसेच राहतात, किचन ओटा तसाच राहतो, बाथरूम वगैरे सगळं क्लिनिंगची कामं तशीच राहून जातात. त्यामुळे असं स्टेप बाय स्टेप सकाळी जर आपण रुटीन ठेवलं तर भरपूर सारी कामं उरकतात. आणि मी काय करते की सकाळी सकाळी मोबाईल बाजूला ठेवते, म्हणजे हां थोडीफार झलक देते, असं नाही आहे की मोबाईलच घेत नाही आहे, थोडीफार झलक अशी देते की बाबा जे गरजेचं आहे ते पाहायचं आणि नंतर मोबाईल बाजूला ठेवला की जे कामांना सुरुवात केली नॉनस्टॉप की सगळी कामं उरकल्यानंतर मग बाकी मग दुपारच्या वेळामध्ये मग एडिटिंग वगैरे व्हिडिओ मी करत असते. असं माझं रुटीनच आहे. तर आता बघा, कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या, जिथल्या तिथे व्यवस्थित ठेवलं, रूम आवरले. मुलं पण स्कूलला गेल्यानंतर त्यांची रूम आवरून ते पण थोडंफार आवरतात, परंतु कसं की आपण पूर्ण परफेक्ट बघायची सवय असली ना स्वच्छता क्लिनिंग, ती एक सवय लावली ना आपण की आपल्याला सगळं ते स्वच्छ केल्याशिवाय आपल्याला ते चैनच देत नाही आणि आपण ते करतोच असं असतं. त्यामुळे आता सगळे दोन्ही रूम आवरले, दोन्ही बेडरूम, आता बाथरूम, कपडे वगैरे आंघोळी झाल्या की लगेच इकडचं बाथरूम मी स्वच्छ करून ठेवते बघा. आता हे बाथरूम काही काही आंघोळी वगैरे करतात, काही काही तर धुतच नाही रोजचं, खूप दिवसातून मग क्लिनिंग काढलं की कामं वाढतात आणि मग कोणी असं आलं अचानक की आपल्याला पण खूप कसतरी होतं. त्यामुळे नेहमी स्वच्छ ठेवा. आंघोळी वगैरे झाल्या की सगळं साबण वगैरे आपलं ते पाणी असतं, मग ते सगळं बाथरूम वगैरे खराब होतं, अगदी गुळगुळीत होतं. त्यामुळे स्वच्छ ब्रश रोजचा मारा, छान असं लिक्विड टाकून तुम्ही स्वच्छ करा बाथरूम, म्हणजे बाथरूममध्ये पण स्वच्छ वाटेल. आता बाथरूम वगैरे केलं बघा, तुम्ही किचन माझं बघू शकता, रोज डेली असं असतं आणि ती मला सवय झाली, ती मी स्वतःला सवय करून घेतली, म्हणजे खूप छान वाटतं, प्रसन्न वातावरण राहतं आणि घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते, पॉझिटिव्ह ऊर्जा राहते घरामध्ये. आणि तुम्ही एकदा करून बघा, बघा करत पण असाल, परंतु ज्या गृहिणींकडनं होत नाही अशा गृहिणींना हा व्हिडिओ हेल्पफुल ठरू शकतो. तर भरपूर असतं काही ना काही, आपल्याला फ्रीज क्लिनिंग करायचं असतो, बाथरूम असतात किंवा रूम असतात, वॉर्डरोब असतो, कपाटं असतात, खूप काही साफ करायला असतात. ज्या वेळेला तुम्हाला कंटाळा आळस येईल त्यावेळेला सरळ स्वच्छता करायला काढायचं किंवा आवरायला काढायचं. त्यावेळेला तो त्या याच्यामध्ये कधी तो टाईम निघून जातो कळत देखील नाही आणि कामं पण उरकतात. आता बघा मी बाथरूम वगैरे स्वच्छ क्लीन केलं आणि हे रोज टाईल्स वगैरे रोजच्या अर्ध्यातून मी दुपारच्या वेळात वगैरे सगळी कामं आवरले की माझ्या मी क्लिनिंग करत असते. असा आठवड्यातून महिन्यातून माझं डीप क्लिनिंग असतंच आणि रोजचं डेली मी क्लीन करतच असते. आता सगळी कामं माझी पटपट उरकली. मग स्वतःला पण असं छान मी तयार केलं, छान अशी साडी वेअर केली. कधी कधी छान वाटतं. मला तर खूप आवडते साडी आणि मी पहिले डेली घालायची, परंतु आता कसं की रोजचं घालणं होत नाही, सकाळची धावपळ खूप असते, त्यामुळे असं मग काही सणसुदी वगैरे असेल, आता नवरात्र आहे, तर मग असं मी सगळी कामं उरकल्यानंतर मग साडी वेअर करते. तर आज मी मैत्रिणींना सवाष्ण म्हणून बोलवले फराळासाठी, तर त्यांच्यासाठी सुद्धा मी फराळ बनवलेला आहे. तर मी आता इथे घटाला रोजची एक नवीन फ्रेश फुलांची माळ घालत असते. तर देवपूजा केली, धूपदीप वगैरे लावलं आणि नवार्णव मंत्र हा मी जप करत असते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्च. तर मागच्या वर्षी मी दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं आणि जसं शक्य होईल तसं मी सेवा करते. असं नाही आहे की केलीच पाहिजे किंवा हेच केलं पाहिजे तेच केलं पाहिजे असं नाही आहे. आपल्या मनाला आपलं मन जे बोलेल तेच करायचं. समोरच्याचं ऐकण्यापेक्षा आपलं मन जे बोलेल, आपल्याला काय योग्य वाटेल तेच आपण करायचं. तर आता बघा मी आणि ह्या दिवसांमध्ये अगदी निर्मळ मनाने स्वच्छ मनाने राहायचं. जसं जेवढं शक्य होईल तेवढं तुमच्याकडनं म्हणजे देवीची सेवा करायची आहे. तर आता मी इथे धूप दिवा वगैरे लावलं, सगळं स्वच्छ क्लीन केलं, खूप प्रसन्न वातावरण वाटतं. नैवेद्य बनवला, नंतर देवीसमोर आता इथे घटासमोर मी देवांना नैवेद्य दाखवून घेते आणि मैत्रिणी आता थोड्या वेळातच येतील. म्हणजे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी कशी येईल, आपण पॉझिटिव्ह कसं राहू, आनंदी घर आपलं प्रसन्न कसं राहील हे आपण बघायचं असतं. आणि याने काय होतं की घरामध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा असेल ना की सगळे असे बघा उत्साही राहतात, आळस कधीच भरत नाही, थकवा जाणवत नाही. हां, थकवा येतो असं नाही आहे, मला पण येतो खूप काही कामं असली, पण आपण आपल्या मनाला सावरायचं, थोडा वेळ आराम करायचा आणि पुन्हा आपण कामांना सुरुवात करायची किंवा काही ना काही आपण नवीन शिकायचं. आता इथे बघा मी आज खिचडी बनवली, आमटी बनवली बटाटा घालून आणि त्याचबरोबर बघा ॲपल कापले आणि खजूर, पापड तळले. तर घरी मी बटाट्याचे पापड उपवासाचे करत असते, ते पापड तळले, वेफर्स. तर असं हे फराळासाठी आज आहे. तर मैत्रिणींना बोलवलं, तर अजून एक जण येणार आहे, तर ती बाहेर गेलेली आहे त्यामुळे तिला लेट होईल. तर मग आता इथे त्यांनीसुद्धा ओटी आणलेली, तर इथे देवीपुढे ठेवली. त्यांनी हळदी कुंकू लावून घटाची पूजा केली आणि आता फराळाचं त्यांना दिलेलं आहे. तर बघा घट पण छान उगवलेला आहे. आणि कसं होतं की आता पावसाळी वातावरण आहे, तर आता पाऊस पण असा लगेच दुपारनंतर चालू होतो बघा. तर एवढं तर मी असं हे नवरात्रीच्या दिवसांमध्ये देवीची ओटी भरते किंवा मग असं फराळासाठी बोलवते. जसं शक्य होईल तसं आपण ह्या दिवसांमध्ये थोडंफार दान करायचं असतं, चांगलं असतं. आपल्याच मुलाबाळांना आशीर्वाद लाभतो, घर छान प्रसन्न राहतं, घरामध्ये कधी धनधान्याची कमी पडत नाही, भरभराट राहतो. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याकडनं करायचं. सगळं आवरलं, त्यानंतर मुलांना आज हाफ डे, तर मुलं घरी आल्यानंतर मग आज त्यांना थोडं बाहेर आणले सरांनी. तर आता इथे त्यांच्यासाठी पाणीपुरी ऑर्डर केली आणि आम्ही चहा घेतला. तर शक्यतो मला घरचा चहा आवडतो, परंतु सरांनी खूप फोर्स केला म्हणून फक्त चहा घेतला थोडा. तर आता मुलांनी पाणीपुरी खाल्ली आणि घरी आलो. तर खूप थंड वातावरण आहे. कपडे बदलले, म्हणजे साडी वगैरे वेअर केलेली होती तर चेंज केली. आणि त्यानंतर मग इथे सर बोलले की भूक काय एवढी नाही आहे, तर मसाले भातच बनव आज. तर मग मी आज मसाले भात फोडणीला टाकलेला आहे. आणि त्यानंतर संध्याकाळची सुद्धा मी थोडी पूजा करते. म्हणजे कधी वाटलं ना असं की मग संध्याकाळची सुद्धा मी एक माळ जपत असते. आणि ह्या दिवसांमध्ये जेवढं आपण देवीचा जप करू ना तेवढं कमीच आहे. त्यामुळे नेहमी सतत आपण देवीचं नामस्मरण करत राहायचं आणि हे आपल्या स्वतःसाठी चांगलं असतं. हा म्हणजे जेवढं आपण बघा नामस्मरण करू, श्री स्वामी समर्थ किंवा देवीचा मंत्र असं मनातल्या मनात आपण करत राहायचं. म्हणजे डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार येत नाही, बाहेर लक्ष जात नाही. आणि जेवढं बाहेर लक्ष कमी द्याल ना तेवढं तुम्ही फ्रेश आणि आनंदी प्रसन्न राहाल बघा. तर असं आपणच आपल्या मनाला समजवायचं आणि तशा सवयी करायच्या तर खूप छान वाटतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि आपल्या कामावर फोकस करायचा. आता सगळं आवरल्यानंतर दळण टाकलं गिरणीमध्ये आणि लगेच इथे मुलांचे डबे वगैरे, सरांचा टिफिन वगैरे होता ते लगेच मी क्लीन करून घेतलं. म्हणजे जसं भांडं पडेल ना तसं मी लगेच क्लीन करून ठेवते, म्हणजे जास्तीची भांडी पडत नाही. आणि मला माहिती आहे की ते मलाच करायचं आहे. उगाचच बेसिंगमध्ये भांडी साठवून का होतं की वेळ पण तेवढा जातो आणि खूप मग कंटाळा येतो. जास्त असेल, थोडं असेल तर आपण लगेच करून टाकतो. हां, थोडंसं एखादं भांडं असेल तर आपण ठेवतो, परंतु जर जास्त काही असेल डबे वगैरे किंवा आता चहा नाश्ता झाला की लगेच क्लीन करून ठेवायची. म्हणजे वॉश बेसिंगमध्ये पसारा पण होत नाही, खरकटं वगैरे, आणि आपल्याला कामही सुचतात. आणि मेन म्हणजे फ्रेश वाटतं आपल्याला. जेवढं फ्रेश वाटेल ना तेवढं आपण उत्साही राहतो. त्यामुळे स्वतःला फ्रेश, आनंदी, प्रसन्न ठेवण्यासाठी ज्या चांगल्या सवयी आहेत ना त्या पहिल्या आपण स्वतःला लावायच्या.
तर व्यायामसुद्धा आता ह्या दिवसांमध्ये माझा थोडासा मिस होतो आहे व्यायाम, परंतु सकाळच्या प्रहारी जर मेडिटेशन केलं तर खूप फरक पडतो. आपण मेन म्हणजे बघा, आपलं माइंड सेट होऊन आहे ना, आपला मेंदू पॉझिटिव्ह विचार करायला लागतो आणि मग आपल्याला असं वाटतं की सगळं काही पॉझिटिव्ह होतं आहे आणि आपण पॉझिटिव्हच राहतो. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा की हो, ते होणारच आहे, नाही असं म्हणायचंच नाही, ते होणारच आहे. तर आपलं माइंड सेट होऊन पॉझिटिव्ह राहतं. आणि जर तुम्ही म्हटलं की नाही मला नाही होणार किंवा मी नाही करणार किंवा नको, असं आपण करत राहिलो ना तर ते नाहीच होतं. त्यामुळे हो होतंय असं राहायचं आपण आणि असाच विचार करायचा. नेहमी पॉझिटिव्ह विचार केल्याने काय होतं की पॉझिटिव्हच आपण राहतो आणि घरामध्ये पण मुलांना पण तीच सवय लागते. आणि घरामध्ये आनंदी आणि प्रसन्न वातावरण राहण्याचं कारण तेच आहे की घरातील स्त्री ही किती पॉझिटिव्ह आहे, ती किती आनंदी उत्साही आहे. आपल्याकडे घरातल्या व्यक्तीने आपण जर बघा स्वतःला छान आवरलं तर आरशात तुम्ही बघा किती छान वाटतं. तुम्ही स्वतः जरी थोडा बदल केला ना की अगदी बघा तुमचं मन प्रसन्न होऊन जातं. कुठे जायचं म्हटलं किंवा एखादी तुम्ही छानशी साडी ड्रेस वेअर केला की तुम्हाला किती छान वाटतं. आपण 4 वेळा आरशामध्ये बघतो, अरे हा छान दिसतोय, स्मार्ट दिसतोय, सुंदर दिसतोय. मग असं तुम्ही उत्साही राहण्यासाठी तसं जर रुटीन ठेवलं किंवा तशा सवयी जर केल्या ना की तुमचं घर बघा प्रसन्न होऊन जाईल. आणि घरातील व्यक्तीने तुमच्याकडे पाहिलं ना की ती व्यक्तीसुद्धा ऑटोमॅटिक आनंदी आणि प्रसन्न राहायला लागते. तर असं वातावरण, असं रुटीन ठेवा तुम्ही. आता घरामध्ये, किचनमध्ये मी तुम्हाला सांगितलं की काही जागा अशा असतात की त्याकडे आपलं लक्ष देखील जात नाही. आता घरामध्ये कोपरे ना कोपरे, तुम्ही कचरा काढताना अगदी कोपरे न कोपरे स्वच्छ केले, पसारा कमी करा, म्हणजे तुम्हाला अगदी झाडू मारताना सुद्धा बघा अगदी सहज झाडू मारता येतो. पसारा असेल तर मग ती वस्तू हलवावी लागते आणि मग नंतर कचरा काढायचं की आपण कंटाळा करतो, वरच्यावर झाडू मारतो आणि मग काही कोपऱ्यांनी कचरा तसाच राहतो आणि मग त्यामुळे निगेटिव्हिटी तयार होते घरामध्ये, निगेटिव्ह ऊर्जा येते. त्यामुळे नेहमी स्वच्छ ठेवत चला. तर असं हे जर आपण स्वतःला सवय करून घेतल्या तर बघा नेहमी स्वच्छ राहतं घर, आनंदी प्रसन्न होतं. तर आता हे असे प्लॅन्ट, इंडोर प्लॅन्ट तुम्ही एखादे दोन घरामध्ये ठेवले की त्याकडे पाहिलं तरी खूप सारी एनर्जी येते. आता बघा इथे महाराजांची मूर्ती आहे, असंही स्वच्छ मी करत असते, नेहमी पुसून दिवा वगैरे लावत असते, अगरबत्ती वगैरे लावत असते. तर अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप काही असतात. मग पुन्हा मग वस्तू पण खराब होतात आणि ज्या काही वस्तू घ्याल तर त्या अशा मोजक्याच घ्या, डिसेंट घ्या की जेणेकरून जास्त पसारा होणार नाही. आपण बघतो की खूप शोपीसमध्ये वस्तू घेतल्या ना की मग तेवढे ते मेंटेन स्वच्छ पण ठेवावे लागतात आणि कामं देखील वाढतात.
आणि मग त्याकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि धूळ वगैरे दिसते. तर घरामध्ये अशा जास्त वस्तू न ठेवता मोजक्या ठेवा आणि त्या नेहमी स्वच्छ मेंटेन ठेवा, म्हणजे घर पण छान राहतं आणि पसारा दिसत नाही. तर आता बघा, आपण तसंच हेल्थकडे पण लक्ष दिलं पाहिजे. तर असं प्रोटीनयुक्त आहार घेतला पाहिजे. मटकी, हरभरे, चणे किंवा राजमा हे असं आपण रात्रीचं भिजवून त्याला मोड आणायचे. आठवड्यातून 2-3 वेळा आपण असं भाजी बनवून किंवा शॅलो फ्राय करून खायचं. खूप एनर्जी येते आणि थकवा जाणवत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या टिप्स दिल्या आणि तसेच सवयी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.